pandharpur तालुक्यातील आंबे चिंचोली ते वडदेगाव या ठिकाणी रस्ता नसल्यामुळे ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतोय. मुसळधार पावसामुळे रस्ता अतिशय खराब झाला असून नागरिकांना चिखलातून प्रवास करावा लागतोय. हा रस्ता लवकरात लवकर करण्यात यावा अशी मागणी सगळ्या गावकऱ्यांनी केली.
साडेसात कोटीचा मान्यान रस्ता दिलेला काय गावातल्या लोकांनी घालवला किंवा गेला. अद्याप आम्हाला दुसरी मागणी काय नाही, आमच्या गावाला आंबे चिंचोली वडदेगाव रस्ता व्हावा एवढीच इच्छा आहे आमची. कोणी रस्त्यात राजकारण आणू नये. आणि गावकऱ्याच्या वतीनं आंबे चिंचोलीच्या गावकऱ्याच्या वतीने विनंती करतो, या गावकऱ्याला विरोध करू नका.
ह्या रस्त्याची आम्हाला काय क- कायम गरज आहे. आम्ही रस्त्याच्या कडेला चिटकून राहायला, आम्हाला चिखल होतोय मरणाचा, आमचा पाय मोडतोय, निसरतोय मरणाचं. हा, मग तुम्ही काय करावं साहेब? बघा, माझे हात जोडून तुम्हाला विनंती आहे. हे रस्ते तुम्ही दखल घ्यावी, रस्ता मग दोन तुम्ही मंजूर करून द्यावा.
माझं जायचा रस्ता आहे तो वडद आंबे चिंचोली ते वडदेगाव आहे आणि या रस्त्याला भरपूर चिखल होतोय. गावात गावातले पुढारी लोक ह्या रस्त्याचा विचार करत नाहीत, फक्त मतदानाचा आमचा वापर करतात, परत इकडे डोकूनही बघत नाहीत.
ह्या रस्त्याला रस कधीच कधीच रस्ता झालेला, आमचं लगीन झालं तसं रस्ता झालेला नाही. पण चाळीस वर्ष झालं, लहान लेकरांची इतकी समस्या बेकार आहेत की रस्त्याला जाते ती हात पाय मोडतात. लहान मुली जायचं म्हणल्यावर भेटतात ह्या रस्त्याने. महामंडळ होती ती पण बंद झाली.